नमस्कार शेतकरी बांधवांनो, डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये अंतिम टप्प्यात मण्याची लांबी व जाडी कशी टिकून ठेवता येईल त्या संदर्भामध्ये व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण या ठिकाणी जवळजवळ 80-82 दिवसाच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
प्रदीप तुकाराम shinde, आडगाव, नाशिक.
आपला मोबाईल नंबर?
9767484251.
आपला कुठली व्हरायटी आहे?
अनुष्का.
अनुष्का व्हरायटी आहे. साधारणतः 81 म्हणजे 30 सप्टेंबरची छाटणी आहे.
हो, 81 दिवसाचा प्लॉट झालेला आहे.
81 दिवसाची. आज आपण 21 डिसेंबरला व्हिडिओ घेतोय. पुढच्या 5-6 दिवसात मण्यामध्ये पाणी येईल आणि आपला व्हिडिओचा विषय असा आहे की हा जो आपण जर बघितलं, हे जे घड आपल्याला बघताय म्हणजे काच अवस्था आहे, हे बंच आपण बघतोय कसाही वळवला तरी इतका सॉफ्ट आहे. हा जो मण्याचा पॉईंट आहे, हा पॉईंट आपल्याला कसा वाढवता येईल आणि याची जाडी आपल्याला कशी वाढवता येईल पुढच्या 20 दिवसात. मण्यात पाणी टच झाल्याच्या अगोदरपासून 4-5 दिवस आणि त्याच्यानंतर 20 दिवस आपल्याला हा पॉईंट टिकवताना या मण्याची जाडी आपण जर या ठिकाणी बघितला तर हे बघा, हे बघू शकता आपण, हा जो मण्याचा पॉईंट आहे, हा मणी आहे, हा जो मणी आहे हा आपल्याला दिसतोय, एक पेऱ्याच्या पुढं मणी दिसतोय. हा मणी बघितला आपण, वरती बंच बघताय, ही लांबी हीच टिकून ठेवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर त्यासाठी आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करायचं आहे. परत एकदा प्रदीपजी तुमच्याकडे येतो. डॉक्टर किसानला तुम्ही किती दिवसापासून ओळखता?
2 वर्षापासून.
कुठल्या कुठल्या पिकात मार्गदर्शन घेतलं?
आपण टोमॅटोमध्ये घेतलं, दोडका पीक घेतलं, काकडी घेतलं. खूप छान मार्गदर्शन त्यांचं आहे आणि खूप कमी खर्चात आणि एकदम कठीण परिस्थितीत माल एकदम चांगला बनवून दिला, त्याबद्दल त्यांचं खूप आभारी आहे मी.
द्राक्षामध्ये काय अनुभव आला? परत एकदा मी 20-25 दिवसात हार्वेस्टिंगच्या आसपास मी येईलच. आता आपला व्हिडिओचा विषय आहे, या स्टेजला आपण भुरी रोगाचा प्रादुर्भाव, आता काही ठिकाणी पानं पिवळे पडण्याची समस्या आहे, जिथं गर्दी झाली, दाटी झाली, अगदी जर बागेत पाणी टच व्हायला 8-10 दिवस बाकी असेल तर काहीही करू नका, ते पानं तसेच राहू द्या, कारण याच्या अगोदर आपल्याला कॅनोपी मॅनेजमेंट महत्त्वाचं असतं. आता आपण प्रामुख्याने या स्टेजला मण्यात 4-5 दिवस पाणी यायला उशीर आहे आणि त्यानंतर मण्यात पाणी टच झाल्यानंतर मण्याची लांबी, मण्याची जाडी कशी टिकवून ठेवायची, अन्नद्रव्य व्यवस्थापन काय करायचं, इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये वेगळं काय आपल्याला करायचं आहे. मित्रांनो, या स्टेजला काच अवस्थेमध्ये उकड्या आणि बर्निंग येऊ नये म्हणून 2 फवारण्या 13-045 मॅग्नेशियम सल्फेटच्या 2 दिवसाच्या अंतराने करून घ्या. भुरी रोगासाठी त्या ठिकाणी एखादा चांगला स्कोर फॉलिक्युअर असेल, लुना असेल, सिस्टेन सल्फर असेल, यापैकी कुठलाही एक स्प्रे त्या ठिकाणी करून घ्या. अनुष्का असेल, SSN असेल, सुपर सोनाका असेल, RK असेल, साधी सोनाका असेल, या सगळ्या इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये जसंही मण्यामध्ये 10 ते 15% पाणी येईल वरच्या मण्यांमध्ये, त्यावेळेस SS machine किंवा चिमा मशीनचा स्प्रे घेत असताना एकरी 12 ग्रॅम जीए मण्याची जाडी आणि लांबी टिकून ठेवायची, नीट लक्षात घ्या. एकरी 12 ग्रॅम जीए, 250 मिली झिंक, लिक्विड फॉर्ममधलं झिंक मार्केटमध्ये उपलब्ध आहे, 250 ml घ्यायचं आहे एकरी. त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे वरद बायोटेकचं 1 लिटर सोना स्टार, जे लांबीचं औषध आहे, ज्याने मण्याचा पॉईंट टिकून राहील, मण्याची जाडी टिकून राहील, क्रंचीपणा टिकून राहील. सोना स्टार वरद बायोटेकचं. ज्या ट्रायल गेल्या वर्षी पाणी टसला घेतल्या, गेल्या वर्षी फक्त ट्रायल झाल्या, यावर्षी प्रत्यक्ष शेड्यूलमध्ये त्या ठिकाणी वरद बायोटेकचं सोना स्टार आपल्याला 1 लिटर घ्यायचं आहे आणि टेककॅल जे ऑक्साईड फॉर्ममधलं कॅल्शियम आहे ते 1 लिटर घ्यायचं आहे. हा स्प्रे झाला, 3 दिवस जाऊ द्या, 3 ते 4 दिवस जाऊ द्या, चौथ्या दिवशी फवारणी घ्यायची. पोटॅशियम सोनाईट 1 किलो, बोरान 100 ग्रॅम. परत 4 दिवस जाऊ द्या, 4 दिवसानंतर फवारणी घ्यायची आहे sugar star 500 milli, polar potash 300 gram. परत 4 दिवस जाऊ द्या, शेवटचा स्प्रे घ्यायचा आहे, शेवटचा स्प्रे घ्यायचा आहे. नीट लक्षात घ्या, अगदी शेवटचा स्प्रे हार्वेस्टिंगच्या 4-5 दिवस अगोदर 0-0-50 1 किलो 200 लिटरला चिलिटेड मॅग्नेशियम 100 ग्रॅम. आता अन्नद्रव्य व्यवस्थापन कसं केलं गेलं पाहिजे, त्या ठिकाणी ज्या वेळेस SS मशीनचा स्प्रे, चिमा मशीनचा स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी देताय, तो स्प्रे झाल्यावर 2 दिवसानंतर जमिनीच्या माध्यमातून ड्रीप भरपूर देऊन घ्या, 4-5 तास पाणी ड्रीप देऊन घ्या. आणि त्याच वेळेस
हॅलो, हां, काय काय रे, काय? हां,
0-0-51 ही ग्रेड आहे, ती 5 किलो आपल्याला देऊन घ्यायची. त्यानंतर जो पोटॅशियम
थोडं गर्दी, एक मिनिट.
सोनाईट आणि बोरांचा स्प्रे तुम्ही देतात, जे 0-0-51 दिल्यानंतर एक 6व्या दिवशी तुम्हाला स्लरी द्यायची आहे. खूप महत्वाची स्लरी आहे. इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये स्लरीचा नीट लक्षात घ्या. 2 वेळा सांगतो, एकरी 5 litre four stroke 15 kilo sulphate of potash, 10 kilo zinc sulphate, 10 kilo zinc sulphate, 4 kilo गूळ आणि 4 किलो सोयाबीन पिठाचा भरडा 24 ते 48 तास भिजवून घ्या. ज्या वेळेस मण्यामध्ये 10, 12, 15% पाणी येतं, SS मशीनच्या स्प्रे नंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी देत आहेत 5 किलो 0-0-51, सहाव्या सातव्या दिवशी देत आहेत ही स्लरी, महत्वाची स्लरी आहे 10 kilo zinc sulphate, 5 litre four stroke, 4 kilo गूळ, 15 किलो SOP आणि 4 किलो सोयाबीन पिठाचा भरडा. नीट लक्षात घ्या, 10-15% पाणी टचला, SS मशीनचा स्प्रे पुढच्या 10 दिवसात 100% मण्यात पाणी येईल. 14-15 ब्रिक शुगर असेल, ती शुगर आपल्याला 20 ब्रिक्स पर्यंत नेण्यासाठी, मण्याचा पॉईंट टिकून ठेवण्यासाठी SS मशीनचा स्प्रे नीट लक्षात घ्या. अनुष्का असेल इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये, Sonaka, super Sonaka, SSN, bullet, कुठलीही इलोंगेशन व्हरायटी असू द्या, 15% पाणी टचला त्या ठिकाणी एकरी 12 ग्रॅम जीए, 1 लिटर सोना स्टार वरद बायोटेकचं, त्याच्यासोबत 250 मिली झिंक.
लिक्विड झिंक 1 लिटर टेककॅल असा स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घेतल्यानंतर अन्नद्रव्य व्यवस्थापन तुम्हाला सांगत आलो. अंतिम टप्प्यामध्ये sugar star, potassium sonite, sugar star, polar potash या फवारण्या व्यवस्थितरित्या करून जर घेतल्या तर मण्याचा पॉईंट चांगला, क्रंचीपणा चांगला, कलर त्या ठिकाणी चांगला, लस्टर चांगल्या पद्धतीने मालाला वजन मिळाल्याशिवाय राहणार नाही. मी लक्षात घ्या मित्रांनो, अंतिम टप्प्यामध्ये हे 20-25 दिवस 3-4 फवारण्या, SS मशीनचा स्प्रे, ड्रिपचे 2 ॲप्लिकेशन, स्लरी खूप महत्त्वाची असणार आहे. प्रदीपजी, शेवटचा एक प्रश्न विचारतो, दोडका पिकामध्ये असेल, टोमॅटो असेल, काकडी असेल, या सगळ्या पिकांमध्ये डॉक्टर किसानच्या माध्यमातून तुमचा फायदाच झाला. आज तुम्ही या 30 सप्टेंबरला छाटणी केलेला प्लॉट 21 डिसेंबरला आपण व्हिडिओ घेतोय. सातत्याने आपल्या भागामध्ये पाऊस होता आणि या पावसामध्ये सातत्याने पडणाऱ्या दवबादळामध्ये आपल्याला पॉईंट असेल किंवा झाडाची ज्या बंचची किंवा बेरी साईजची जी ग्रोथ आहे, लांबी आहे, याबाबत तुमचं काय मत आहे?
खूप चांगलं मार्गदर्शन आणि कमी खर्चामध्ये उत्कृष्ट असं नियोजन सर तुम्ही दिल्याबद्दल तुमचा म्हणजे खूपच खूप आभारी आहे. नाहीतर एवढा पॉईंट, एवढी लांबी आम्हाला कधीच बघायला भेटली नाही आत्तापर्यंत.
बघू शकता, बघ ही लांबी आपण बघतोय, झाडाचा लुसलुशीतपणा, अजून मण्यात पाणी आलेलं नाही.
हो. हो.
ही लांबी आपण बघतोय मित्रांनो, हे बघा, हे मण्याचा पॉईंट बघा तुम्ही अशा पद्धतीने. आणि ह्याच मण्याची लांबी आणि जाडी टिकवून ठेवण्यासाठी आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल आणि परत एकदा शेवटची विनंती करतो की जी गेल्या वर्षी ट्रायल घेतली जाते, अंतिम टप्प्यामध्ये SS मशीनचा स्प्रे जो आहे 12 ग्रॅम जीए, 1 लिटर सोना स्टार, 250 मिली लिक्विड झिंक, 1 litre टेककॅल असा स्प्रे, स्लरी 0051चे 2 ॲप्लिकेशन, पोटॅशियम सोनाईट शुगर स्टारचे 2 स्प्रे, 0050 चिलेटेड मॅग्नेशियमचा स्प्रे, या सगळ्या गोष्टी जर व्यवस्थितरित्या स्टेजेस वाईज जर करत गेलात तुम्ही तर 100% तुम्हाला या मण्याची लांबी, पॉईंट आणि चांगल्या पद्धतीने वजन मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि दर देखील मार्केटपेक्षा 2 रुपये चांगला मिळेल. एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो की यावर्षी माल कमी असताना मागणी आणि पुरवठ्याचा सिद्धांत लागू होतो, त्याचा बेनिफिट शेतकरी मित्रांनो आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याच्यासाठी या अंतिम टप्प्यातील 20-25 दिवसातील कामकाज तुमच्यापर्यंत मांडण्याचा हा प्रयत्न होता. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.